हो.
आपल्याला आज लग्नाला जायचं बरं का संध्याकाळी.
बरं बरं.
हां.
चालेल चालेल.
हं.
अहो, मी लग्नाला कोणती साडी घालू? ही घालू का ही घालू?
कोणती पण घाल, ते काय आपलं घरचं लग्न आहे का? जायचं आहे म्हणून जायचं आहे आपल्याला.
अहो ऐका ना, ती माझी वरती परस आहे कपाटावर, तेवढी काढून देता का?
हां.
माझा हात पुरा नसला आला.
दुसरी असली दुसरी घे ना एखादी. काय आपलं घरचं लग्न आहे का? तू सगळंच लगे आवरून पाहिजे एकदम. मग.
होय हो.
हां.
ही केसाची हेअरस्टाईल करू का मोकळी सोडू, कसं करू?
अरे तुला सांगितलं ना मी.
अर्धा तासच लागल.
अरे नाही बाबा, जे आहे तसं आहे तसंच चाल ना. आपल्या काय घरचं लग्न आहे की एकदम? तू फक्त आवरण चल. मग चालायचं आपलं तसं.
ठीक आहे. बरं बरं.
हे आवरलं का? चल बरं, निघायचं आपल्याला.
हो, आवरले माझं, चला.
हे असं.
अहो, तुम्ही तर म्हटले कुठं आपलं घरचं लग्न आहे, अजून कोणती पण साडी घाल, काही पण घाल, जुनीच पर्स घे, हे कर ते कर. चला आता झाली मी तयार, कुठं आपलं घरचं लग्न आहे.